ज्या राज्यामध्ये ladki bahin yojana लागू करण्यात आलेली आहे त्या राज्यांमध्ये महिला सुरक्षित नाहीत असं NCRBचा आकडा सांगतो आहे. NCRBच्या आकड्यानुसार मध्य प्रदेश आणि Maharashtra हे दोन राज्य असे आहेत ज्या राज्यामधून सर्वाधिक महिला दरवर्षी गायब होतात. आपण जर लाडकी बहीण योजनेचा इतिहास काढून बघितला तर आपल्याला पहिल्यांदा ही योजना मध्य प्रदेश या राज्यामध्ये लागू करण्यात आलेली पाहायला मिळते. त्यानंतर आता ती महाराष्ट्रामध्ये लागू करण्यात आलेली आहे. परंतु NCRBच्या रिपोर्टनुसार या दोन्ही राज्यामधून महिला गायब होण्याचं प्रमाण हे सर्वाधिक आहे. 2021मध्ये आपण जर आकडा काढून बघितला तर आपल्याला दिसेल की भारतामधून जवळपास 4 लाख महिला आणि 90,000 मुली गायब झालेल्या आहेत. याच्यामध्ये मध्य प्रदेश आणि Maharashtra या दोन्ही राज्यांचा वाटा सर्वाधिक आहे. आजही महाराष्ट्रामधून जवळपास 70 महिला दररोज गायब होतात असा NCRBचा अहवाल सांगतो आहे. NCRBच्या अहवालानुसार Maharashtra हे भारतातलं सगळ्यात टॉपचं असं राज्य आहे ज्या राज्यामधून सर्वाधिक महिला गायब होतात. आपण जर मागच्या 2016, 2017, 2018, 2019 हे सगळेच अहवाल काढून बघितले तर आपल्याला असं दिसेल की महाराष्ट्रामधून सगळ्यात जास्त महिला गायब होण्याचं प्रमाण आहे, परंतु या महिलांचा शोधच कोणी घेत नाही आहे. आताच सुप्रीम कोर्टाने असं सांगितलेलं आहे की ज्या महिला गायब झालेल्या आहेत त्यांना शोधण्याचं काम हे पोलिसांचं आहे, पोलिसांनी हे काम केलं पाहिजे. आपण जर NCRBच्या या अहवालावर एक नजर टाकली तर आपल्याला असं दिसेल की महाराष्ट्राची नेमकी स्थिती काय आहे. तर 2016मध्ये महिलांच्या मिसिंग केसेस या 28,316 इतक्या घडलेल्या आहेत. हाच आकडा 2017मध्ये 29,279 इतका आहे आणि 2018मध्ये हाच आकडा 33,964 इतका आहे. म्हणजे 3 वर्षामध्ये 28,000वरून 33,900च्या आसपास हा आकडा वाढत गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे 3 वर्षामध्ये 4,000 हा प्रमाण वाढलेला आहे. आता जर आपण बघितलं तर Maharashtra याच्यामध्ये सगळ्यात टॉपवर आहे आणि जर आपण यातल्या 10 राज्यांची लिस्ट काढून बघितली तर याच्यामध्ये आपल्याला असं दिसेल की पहिल्या क्रमांकावर Maharashtra आहे, दुसऱ्या क्रमांकावर वेस्ट बेंगॉल आहे, तिसऱ्या क्रमांकावर मध्य प्रदेश आहे, चौथ्या क्रमांकावर दिल्ली आहे, पाचव्या क्रमांकावर राजस्थान आहे, सहाव्या क्रमांकावर तामिळनाडू आहे, त्यानंतर ओडिशा, त्यानंतर कर्नाटका आणि त्याच्यानंतर छत्तीसगड आणि त्याच्यानंतर गुजरातचा नंबर लागतो. या सर्व राज्यामध्ये जर आपण बघितलं तर महाराष्ट्राचा आकडा हा सगळ्यात भयानक आहे. आपण जर याच्यामधले जिल्ह्यांची संख्या बघितली तर आपल्याला असं दिसेल की महाराष्ट्रामधले जे टॉपचे 10 जिल्हे आहेत या 10 जिल्ह्यामध्ये नंबर 1ला मुंबई आहे, नंबर 2ला पुणे आहे, त्यानंतर ठाणे, नागपूर, पुणे ग्रामीण, पालघर, अहमदनगर, कोल्हापूर, नवी मुंबई आणि नाशिक ग्रामीण या 10 जिल्ह्यांचा समावेश होतो. या 10 जिल्ह्यामधून महिलांचं गायब होण्याचं प्रमाण हे सगळ्यात जास्त आहे.
ही आकडेवारी बघितल्यानंतर आपल्याला असं दिसेल की एका बाजूला महाराष्ट्रामध्ये ladki bahin yojana लागू करण्यात आलेली आहे, त्यांच्या खात्यावर 3-3 हजार रुपये जमा करण्यात आलेले आहेत. दुसऱ्या बाजूला महिला आणखीन अर्जही करत आहेत, त्याचाही दुसरा टप्पा येणार आहे. परंतु तिसऱ्या बाजूला मात्र या महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षित नाहीत असं वारंवार दिसतं आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये मोठी आंदोलनं सुरू आहेत. उद्या Maharashtra बंद आहे. त्याचं कारण असं आहे की या राज्यामध्ये महिला सुरक्षित नाही आहेत. बदलापूरचं प्रकरण आहे, पुण्याचं प्रकरण आहे, लातूरचं प्रकरण आहे. ही सगळी प्रकरणं जर आपण बघितली तर 3 वर्षाच्या मुलीवर देखील या महाराष्ट्रामध्ये बलात्कार होतो आहे. आणि अशा अवस्थेमध्ये दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि इतर सगळं मंत्रिमंडळ हे महाराष्ट्राच्या लाडक्या बहीण योजनेचा प्रचार आणि प्रसार करत आहे. 3,000, 1,500 असा काहीतरी आकडा किंवा असे काहीतरी पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचं काम सुरू आहे. परंतु आपण हे बघितलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये खरंच महिला सुरक्षित आहेत का? जर सुरक्षित असतील तर हे बलात्काराचं प्रमाण का वाढलेलं आहे? आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामधून दर दिवशी 70 महिला गायब होत आहेत, त्या कुठे जात आहेत याचा देखील शोध महाराष्ट्राने घेतला पाहिजे आणि महाराष्ट्राने या सरकारला प्रश्न विचारला पाहिजे की नेमक्या या महिला कुठे गायब होतात. एका बाजूला ladki bahin yojana आहे तर दुसऱ्या बाजूला याच बहिणी गायब होत आहेत, त्यांच्यावरती अत्याचार होतो आहे. अशा अवस्थेमध्ये आपण लाडक्या बहीण योजनेचं स्वागत किती टक्के करायचं असा देखील प्रश्न लोकांच्या मनामध्ये आहे. आपल्याला नेमकं NCRBच्या या अहवालावर काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आणि भारतातलं आणि महाराष्ट्रातलं महिलांचं गायब होण्याचं प्रमाण याचं नेमकं कारण काय असू शकतं आणि याला उपाय काय असू शकतात हे देखील सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.